मित्रांनो, हा ना असूसचा एक अतिशय युनिक laptop आहे, नाही टॅबलेट आहे, नाही काय आहे तुम्हाला सांगणार आहे, पण हा जबरदस्त पॉवरफुल सुद्धा आहे. एक तर हा बघा, हा एका टॅबलेट सारखा तुम्ही वापरू शकता, पण टॅबलेट सारखा अंडर पॉवर्ड नाहीये, जबरदस्त पॉवर आहे ह्याच्यामध्ये. हा आहे असूसचा ROG Flow Z13. पण परफॉर्मन्स मी जर सांगितलं, टॅबलेट सारखा अंडर पॉवर्ड नाही. ह्याच्यामध्ये हा रायझनचा लेटेस्ट AI Max Plus हा प्रोसेसर येतात. AI का? कारण की AI चे सुद्धा तुम्हाला भरपूर फीचर्स मिळतात ह्याच्यामध्ये. ह्याच्यावरती मित्रांनो तुम्ही काहीही करू शकता, म्हणजे मॉन्स्टर आहे. डिस्प्ले याचं सांगायचं झालं ना तर 13.4 इंचचा 2.5K रेझोल्युशनचा 180 हर्ट्ज फास्ट रिफ्रेश रेटचा. हो, प्राइस सुद्धा याची अतिशय क्रेझी आहे, 2 लाखाला मिळतो हा. म्हणजे हा तुमच्या माझ्यासाठी नाहीये, पण ज्याला अगदी महाग, अगदी वेगळा दिसणारा टॅबलेट कम laptop असं सगळं काही पाहिजे आणि पैशाची चिंता नाही, तो डेफिनेटली ह्याला घेऊ शकतो.
आपल्याला फक्त रोज बँकेचे मेसेज येतात, आज आला 1 करोडचा मेसेज, उद्या आला 7 करोडचा मेसेज, त्याच्यासाठीच पाहिजे.